हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी आज ना बेसन बनवणार आहे, हाटीव बेसन. त्यामध्ये कांद्याची पात घालून हाटीव बेसन करायचं आहे. खूप छान असं हे बेसन लागतं, हाटीव बेसन. तेव्हा मी त्यासाठी ना मी कांद्याची पात निवडून स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. तर हे छोटे छोटे हे जे कांदे आहेत ना ते पण घेतलेले आहे, त्यांनी पण खूप छान अशी टेस्ट चव लागते. प्रथम काय करणार आहोत आपण, हे कांदे चिरून घेणार आहे असे थोडे थोडे. आता हे कांद्याची पात आपण चिरून घेऊया बारीक अशी. भाकरीबरोबर छान हे बेसन लागतं, हाटीव बेसन. भाताबरोबर पण खाऊ शकता. हे पहा, एवढी भरपूर झाली. पहिली मी पात धुवून घेतली आणि नंतर चिरली. त्याच्यासाठी मी 7 ते 8 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचून घेतल्यानं खूप छान लागतं. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आपली कढई आता गरम झालेली आहे. तेल घालून घेऊया. ह्या बेसनाला थोडंसं तेल जास्त घातलं ना छान टेस्ट येते. हे पहा, तेल आता गरम झालेलं आहे. त्यात जिरी मोहरी घालून घेऊया. जिरी मोहरी तडतडली की लसूण घालून घेऊ. चिमूटभर हिंग घालूया. हिंग पण छान लागतो त्याच्यामध्ये. हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचंय. त्यातच आता कांदा पात घालून घ्यायची, परतून घ्यायची तेलामध्ये छान अशी. चांगले एखाद 2 मिनिट चांगले परतून घेऊया आपण तेलामध्ये. आता तुम्हाला कितपत बेसन करायचं त्यानुसार पाणी घालून घ्या. हे पण मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालू.
एक चमचा मीठ घातले मी. आता या पाण्याला उकळी येऊ देऊया आपण. हे पहा किती छान अशी उकळी आलेली आहे. त्यात आपण थोडी कोथिंबीर पण घालू, कोथिंबीर पण छान टेस्ट येते. हे पहा उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि उलादीच्या ऐवजी आपण हा चमचा घ्यायचा आहे. ह्या चमच्यानी हटणार आहोत आपण बेसन, म्हणजे कुठं गुठळ्या वगैरे झाल्या तर अशा फोडता येतात चमच्यानी आपल्याला. ह्या मी बारीक गॅस केलेला आहे, लो फ्लेम केली आहे. हे असं सोडत राहायचं, एका हाताने हलवत राहायचंय. हे पहा अशा छोट्या छोट्या गाठी राहतातच तरी त्या खायला पण असं छान लागतात मस्त. आता हे असं हटून घ्यायचंय. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं आपल्याला. आता ह्या पद्धतीनेच मी शिजवून घेते. एवढंच बेसन पीठ पुरे झालेलं आहे. हे बघ, हे पहा अशी उकळी यायला लागलेली आहे. छान असं आता उकळी आली ना, त्याच्या पुढं आपण 5-6 मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे छान असं बेसन पीठ शिजलं गेलं पाहिजे, कच्चेपणा गेला पाहिजे बेसन पिठाचा. मस्त असं बेसन भाकरी खाल्ली ना तर खूप छान लागतं. आणि थोड्याफार अशा गाठी राहतातच, त्या खायला पण भाकरीबरोबर छान लागतात त्या गाठी. एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, पण चवीला खूप एकदम भन्नाट अशी बेसन पिठलं असतं हे. हाटीव बेसन म्हणतात त्याला, कांदा पात घालून. हे पहा आपली रेसिपी तयार झालेली आहे. बेसन शिजलेलं आहे छान असं. आणि बघा इतपत असं ठेवायचं, खूप पातळ पण नाही करायचे. हे पहा आपली कांदा पात घालून हाटीव भाजी केली, बेसन केलेलं आहे. ती रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार.